पूर्वी लय बायका करायची लोक, करायची म्हणजे मिळत होत्या. आता बायको दीड एकर जमीन तुम्ही पाठोळ्यात घेऊ शकता, बायको नाही. जो माल राहिला तो
एकानं निम्म्या रात्री गोदडी फाडली हो, टरा गोदडी फाडली एकानं. त्याचा बाप म्हणला काल यानं खाट मोडली ना आज गोदडी फाडली, याला झालं काय? त्याच्याही म्हणली सावध व्हा नाही तर उद्या तुम्हाला फाडी.
आणि पण त्याच्या पुढे तो बँडवाला,
बाहेर फुल बरसा मेरा महबूब आया है. मोबाईलवर काम काय? काय नाही. कुठे? पहिला प्रश्न काय? कुठे? नदी होय. तुला काय निघायचंय का त्या संग? हॅलो, कुठे? जेवला का? झोपलाय का? पालथाय का? होता नाही.
आता तर नवीनच आयटम आलाय, नुसतं असंच करते रस्त्याला. ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत चढलं परत. पोरग जरा मिशा काढेल दिसलं, थोडेसे पैसे त्याच्या खिशात दिसले, भारी मोबाईल दिसला, दोन चार इंग्रजी वाक्य बोलायला लागला का पोर बी लागली. आणि आयुष्याचं वाटोळं करून टाकायचं त्याचं काय नाही. ते भंगार पोर आहे, त्याला एकच अंडरपॅन्ट आहे, तुला.
आपण तर बावीसला बधीर झालो. बावीसला त्यानं तोंड सोडून दिलं का? जिंदगीत इंटरेस्ट नाही राहिला. काय झालं रे? तिने जसा मला धोका दिला ना.
नवीन सून घरात आली ना, नवीन येईन त्याच्या पाया पडत. आपल्याला वाटतं जिजाबाईचा आली काय नाही वैकुंठ. पदर सरकून देणार नाही, कुंकू भारी लावणार, लवकरच उठणार, घरातला कचरा काढणार, सासूला काहीच करून देत नाही, ती सासू बावळट.
त्याच कार्ट खालून म्हणतो वन्स मोर शांताबाय. हा लगेच म्हणतो कोणचं बॉम्ब आलं? लोक म्हणले तुझंच आहे. माझं? ते माझं असू शकत नाही. लोक म्हणले नाव आहे बा तुझ्या. मग शहाण्णव माणसं येडेत, पंधरा लाख घालून सरपंच झालं. पंधरा लाख घातले. बायको कांदे लावायच्या टोळीची मुकदम केली त्यानं, पण गावची जिरावलीच.
मी शेकाडीतून लग्नात नाचतो नालाय का, आणि मा स्वप्न तहसीलदार व्हायचे. अरे भांगरी तू काहीच होऊ शकत नाही. आणि त्याला विचारलं, ए त्याला विचारलं अभ्यास खरी करीत नाही, ए तुझा अभ्यासावर दुर्लक्ष झालं, काय झालं रे?